मालिकेच्या पुढील भागात तुम्हाला आतापर्यंत सर्वात मोठा ट्विस्ट येताना पाहायला मिळणार आहे. फायनली नंदिनी आणि जीवा जे आहे डिवॉर्स घेताना आता पुढील भागात आपल्याला बघताना मिळणार आहे, कारण की नंदिनी जे आहे स्वतःहून आता जीवाला डिवॉर्स मागणार आहे, कारण की नंदिनीला जे आहे जीवाने रागवल्यामुळे खूप राग गेलेले असतो आणि जीवा जे आहे वैतागून जे आहे आता नंदिनी जे आहे जीवाला डिवॉर्स मागते. पण त्यानंतर जे आहे जीवाला सुद्धा धक्काच बसतो. जीवा जे आहे आता डिवॉर्स घेणार की नाही हे जे आहे आता आपल्याला पुढील भागात पाहायला मिळणार आहे. पण जीवाच्या मनात सुद्धा आता नंदिनीबद्दल जे आहे प्रेम जे आहे जागत आहे, आपल्याला पुढील भागात पाहायला मिळणार आहे. त्यानंतर काव्याला जे आहे एकीकडे काव्या आणि जीवाच्या प्रेमाची निशाणी सापडते आणि तिच्या मनात सुद्धा आता जीवाबद्दल भावना जागत आहे. तिला सुद्धा वाटत आहे की जीवा जे आहे आपल्या प्रेमाच्या गोष्टी अजूनही सुद्धा सांभाळून ठेवलेल्या आहेत, पण तरीसुद्धा आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे जीवाच्या मनात सुद्धा आता नंदिनीबद्दल प्रेम जागलेलं आहे. आता काय होणार काय नाही, कारण की पूर्ण मालिकेत तुम्हाला उलट पुलट होताना पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.